नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपले स्वामी हे परब्रह्म आहेत. स्वामींची जे नित्य सेवा करतात तर त्यांना स्वामी समस्यामधून मुक्त करतातच. जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यामधून स्वामी त्यांना मुक्त करतातच. पण जे नित्य सेवा करतात त्यांना स्वामी नित्य संरक्षणही त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी त्यांचं करत असतात. तर त्या नित्य संरक्षणामुळे आपलं आत्मविश्वास आणि मनोबल वाढतं. स्वामीबद्दलची जी श्रद्धा आहे ती आणखीन आपली दृढ होत जाते. स्वामींची जी सेवा करतात, मनापासून जे सेवा करतात त्यांना स्वामी हे प्रचिती देतच असतात. स्वामी प्रत्येक स्वामी भक्तांना प्रचिती देतात. कुठल्या ना कुठल्या गोष्टीत स्वामी त्यांना प्रचिती देत असतात, काही ना काहीतरी संकेत देत असतात. प्रत्येक स्वामी भक्तांना अशा प्रकारची प्रचिती आणि अनुभव हे येतच असतात. तर तशाच प्रकारे मलाही स्वामींचे काही ना काहीतरी अनुभव आलेले आहेत स्वामींच्या सेवेमध्ये असल्यावर. पण हा जो अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर तो अनुभव प्रत्येक वेळेला आपल्याला वाटतं की हा स्वामींचा अनुभव आला, स्वामींची प्रचिती आली तर आपण एकदम आनंदित होतो, त्यावेळी एकदम खुश होतो. पण हा अनुभव सांगताना मला अत्यंत दुःख होत आहे. हा अनुभव स्वामींनी दिलेला आहे. एक तीन चार आठवडे ह्या अनुभवाला झालेले आहेत, म्हणजे ह्या प्रचितीला तीन चार आठवडे झालेले आहेत. मागं माझे बरेच दिवस व्हिडिओ आले नाहीत, तर त्याचं कारणही हेच होतं. माझ्या सासऱ्यांना आठ मार्चला देवाज्ञा झाली. तर ते दोन तीन दिवस, दोनच दिवस ते दवाखान्यामध्ये ॲडमिट होते. तर गुरुवारी आमच्या सासऱ्यांना हार्ट अटॅक आला. तर गुरुवारी मी असं स्वामींची सेवा करत होते, सकाळची पूजा करत होते. पूजेला उशीर झाला होता, त्यामुळे मी उशिराच बसले होते पूजेला, त्यामुळे भरपूर उशीर झाला होता. बारा वाजण्याच्या आत मला पूजा सगळी आवरायची होती. तर त्यामुळे मी गडबडीत सगळी माझी सेवा पूजा चालू होती. तर स्वामींचा अभिषेक करण्यासाठी मी स्वामींची मूर्ती ठेवली आणि त्यावर मी अभिषेक घालत होते. दिवा वगैरे मी लावून घेतला होता. तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालताना अचानकपणे स्वामींचा दिवा विझला. तर तुम्ही त्या आता व्हिडिओमध्ये बघू शकता की दिवा कशा प्रकारे विझलेला आहे. म्हणजे स्वामींना मी हार घातली होती गुरुवारच्या दिवशी, तर ती हार अचानकपणे त्या दिव्यावर पडली आणि पूर्ण दिवा असा विझला की पूर्ण तेल पण त्या दिव्याचं सगळं सांडलं होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे की कशा प्रकारे तो दिवा विझलेला आहे. स्वामींचा फोटो पण असा पडला होता, पण मी हात लावल्यामुळे तो फोटो आहे त्या जागी मी थांबवला आणि पण जी हार होती ती बरोबर दिव्यावर अशी आली आणि तो दिवा विझला.
मग मी परत तुम्हाला ते कापड पण तेल सगळं लागलेलं दिसत असेल त्या कापडावर. मला गडबड होती त्यामुळे मी त्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही आणि मी आहे तसं मग दिव्या दिव्यामध्ये आणखीन तेल घातलं आणि दिवा परत पेटवला आणि स्वामींचा अभिषेक करण्यास सुरुवात केली. माझं असं लक्षातच आलं नाही की हे काही अशुभ असेल किंवा असं कसं घडलं, डोक्यातच आलं नाही माझ्या की असं काही घरामध्ये आज आपल्या घडेल. आणि याच दिवशी संध्याकाळी सासऱ्यांना हार्ट अटॅक आला होता. तर स्वामींनी हा खूप मोठा संकेत मला दिला होता, पण ते काही माझ्या लक्षातच आलं नाही. असं म्हणतात ना की जर वेळ आली असेल तर किती पण काही पण तुम्ही प्रयत्न करा, जी गोष्ट होणार आहे ती गोष्ट होऊनच राहते जर त्या गोष्टीची वेळ आली असेल तर. तर असाच काही स्वामींचा संकेत असेल. ती गोष्ट कुणाच्याच असं डोक्यामध्ये येऊ दिली नाही की आमच्या ध्यानीमनी पण ते कधी आलं नाही की असंही काही आमच्या आयुष्यामध्ये असा दिवस येईल आणि असंही काही घडेल. सगळं आमच्यासाठी अनपेक्षितच होतं. तर बरेच दिवस गेल्यावर म्हणजे एक आठ ते पंधरा दिवस गेल्यावर मग माझ्या लक्षात आलं की आपण गुरुवारच्या दिवशी व्हिडिओ करत होतो आणि स्वामींची सेवा करत असताना मध्येच अचानक दिवा स्वामींची हार फोटो पडला आणि दिवा पण विझला होता. तर तेव्हा मी असं शूटच करत होते, मग कॅमेरा ऑन करून मी ठेवला होता, त्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये कॅच झालं आणि ते तुम्हाला मला आता दाखवता आलं. तर अशा प्रकारचे स्वामी संकेत देतात. तर तुम्हालाही असे कधी स्वामींनी संकेत दिलेले आहेत का की दुःखात जो असतो तर त्यांना पण स्वामी असे संकेत देत असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाही किंवा स्वामी ते कधी आपल्याला, आता स्वामींचीच ती इच्छा असेल की माझ्या ते डोक्यात येऊ नये किंवा मी ओळखू नये की हे अशुभ आहे, आपल्या घरात आज असं काहीतरी अशुभ घडणार आहे, ही पण स्वामींचीच इच्छा असेल, कारण की ती वेळच आलेली असेल की केवढं काही जरी प्रयत्न केलं तर ती गोष्ट होऊनच राहणार आहे. तर त्यामुळे हे सगळं काही स्वामींची लीला असते. आपण म्हणतो की स्वामी आपल्याला प्रचिती देत नाही, स्वामी आपल्याला काही सांगत नाहीत, पण स्वामी कळत न कळतपणे ती प्रचिती देऊन जातात, आपल्याच ते लक्षात येत नाही. तर स्वामी खूप म्हणजे खूप दयाळू आहेत, मायाळू आहेत. काय त्यांची आता आपण स्तुती करणार, आपण तर पामर लोक आहेत, त्यांची स्तुती करण्यासाठी आपल्याकडे शब्दही नाहीत. पण जेव्हा हे सगळं काही आपल्या लक्षात येतं ना, तेव्हा आपल्याला वाटतं की स्वामी आपल्या किती पाठीशी आहेत आणि स्वामी किती आपली काळजी करतात, स्वामींचा किती आपल्यावर कृपादृष्टी स्वामींची आहे आणि किती ते आपल्याला वाईट गोष्टीमधून संरक्षण पण करतात. एकदा स्वामींनी माझ्या सासऱ्यांना त्या वाईट वेळेतून वाचवलं. आम्ही खूप स्वामींची सेवा केली तेव्हा पूर्ण परिवाराने स्वामींची सेवा केली आणि त्या वेळेतून स्वामींनी आमच्या सासऱ्यांना वाचवलं. पण ही वेळच होती, त्यामुळे कदाचित ते प्रयत्न करूनही ते होणार नव्हतं.
आणि त्यामुळे ते स्वामींनी कुणाच्या लक्षात पण येऊ दिलं नाही आणि सेवा करण्याचा स्वामींनी ती संधी पण दिली नाही. तर असे काही क्षण आपल्या आयुष्यामध्ये असतात की ज्या क्षणामुळे आपण स्वामींच्या आणखीन जवळ जातो, स्वामीवरचा आपला विश्वास आणखीन दृढ होतो, श्रद्धा आणखीन दृढ होते. तर व्हिडिओ करण्याचा हा एकच उद्देश आहे की वाईट क्षण असू दे किंवा सुखाचे क्षण असू दे, स्वामी हे नेहमी आपल्यासोबत असतात, नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. फक्त आपण ते ओळखू शकत नाही. आपली तेवढी बुद्धी नाही की आपण स्वामींचे जे निर्गुण रूप आहे ते आपल्या भोवताली जे वावरतात ते आपण ओळखू शकू, एवढी आपली बुद्धी नाही किंवा आपल्याकडे तेवढी ताकद नाही. आणि पण एवढं विश्वास आहे, एवढी माझी श्रद्धा आहे की स्वामी कायम आपल्यासोबत असतात. जे स्वामींची मनापासून सेवा करतात ना, तर त्यांच्यासोबत स्वामी कायम असतात. फक्त एवढंच, ते कधी दाखवून देत नाहीत, पण अशा वेळी आपल्याला लगेच कळतं की हां, स्वामी आपल्या कायम सोबत आहेत. तर तुमच्याही बरोबर जर असं काही घडले असेल, सुखाचे क्षण तर प्रत्येकजण शेअर करतो, पण दुःखाच्या वेळी जर असं काही स्वामींनी तुम्हाला संकेत दिले असतील, दुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी जे जेव्हा तुम्ही असाल तेव्हा असं काही अशुभ संकेत तुम्हाला स्वामींनी जर दिले असतील तर नक्की ते कमेंटद्वारे तुम्ही शेअर करा की त्या संकेताद्वारे आपण पुढच्या स्वामी भक्तांना प्रेरित करू शकू आणि स्वामी सेवेत लावू शकू आणि तेही संकेत जाणून घेतील. असे तुमच्यावर दुःख संकट येत्यावेळी जे काही तुम्हाला स्वामींनी संकेत दिले असतील दुःखात संकटात, तर ते नक्की तुम्ही शेअर करा कमेंटमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.